सर्व शिक्षक, शिक्षक कर्मयोगी आणि यामध्ये जो सहभाग आहे तो सहभाग विद्यार्थ्यांचा, विद्यार्थ्यांच्या भावनांचा आणि विद्यार्थ्यांची उत्सुकता. कारण का तर प्रत्येक प्रत्येक विद्यार्थी हा भा-, हा भारताचा सुज्ञ नागरिक व्हावा, सुजाण नागरिक व्हावा, एक संतुलित व्यक्त व्यक्तिमत्व निर्माण व्हावं, त्यासाठी.
आज आपल्या देशामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिवस, जो आपल्या भारतीय नागरिकांचा अतिशय आपल्या मानवी जीवनातील मूल हक्क प्रदान करणारा दिवस देशाच्या अनेक शहरामध्ये, खेड्यापाड्यांमध्ये उत्साहात साजरा करण्यात येत आहे. समस्त जमलेले आपल्या परिसरातील ज्येष्ठ ग्रामस्थ मंडळी, आपल्या आंबिस्ते हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आंबिस्ते तालुका वाडा शालेय समितीचे चेअरमन, संस्था प्रतिनिधी, सदस्य, प्राथमिक आश्रमशाळा मुख्याध्यापक, माध्यमिक आश्रमशाळा मुख्याध्यापक, ग्रामपंचायतीचे सदस्य, बाबा आश्रमचे व्यवस्थापक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाचे व्यवस्थापक, आपले माजी सर्व विद्यार्थी, सुज्ञ नागरिक, शिक्षक वृंद, शिक्षक इतर कर्मचारी आणि माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, सव्वीस नोव्हेंबर
दोन मुलींना द्यायला लागेल.
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा कम कमिटीने एक संविधान बहाल केलं आपल्या राष्ट्रपती यांच्या आणि त्या मसुदा कंपनीच्या कमिटीच्या संविधानामध्ये आपल्या देशातील नागरिकांचा मूलभूत हक्कासाठी स्वतंत्रता, न्याय, समता, मूलभूत तत्व हे अधिकार प्रदान करण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश म्हणून घोषित करण्यात आला. मित्र हो, आपल्या देशातील लोकशाही ही जगातील सर्वात प्रबळ, शक्तिशाली अशी ही लोकशाही ही टिकवण्यासाठी आपणास न्याय हक्क मिळण्यासाठी हे संविधान बहाल करण्यात आलेलं आहे आणि या संविधानाचं संरक्षण करणं आपल्या सर्व नागरिकांचं कर्तव्य आहे आणि म्हणून हा प्रजासत्ताक दिवस आपण साजरा करीत असतो. प्रजासत्ताक दिवस चिरायू हो. जय हिंद, जय भारत.
या साध्या प्रकारचा बोल नको, व्हिडिओ आहे. करतो मी.